मी जय महाराष्ट्र. मी कल्पना संभाजी थोरवे, प्रभाग क्रमांक अडतीस. मी आज उपमुख्यमंत्री आणि आमचे पक्षाचे नेते एकनाथभाई शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार प्रभाग क्रमांक अडतीसमधून आज हा फॉर्म भरलेला आहे. मी दोन हजार बाराला जेव्हा निवडून आले त्यावेळेला प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात समस्या होत्या. पाणी प्रश्न असेल, रस्त्याचे असतील, ड्रेनेज लाईन असेल, पावसाळी लाईन असतील. हा भाग संपूर्ण डोंगराळ असल्यामुळे त्या भागामध्ये मोठं आव्हान होतं. ते आव्हान स्वीकारून मी त्या भागामध्ये प्रथम पहिल्यांदा कॉन्क्रीटचे रस्ते आणले, ड्रेनेज लाईन केल्या, पावसाळी लाईन केल्या, केबल अंडरग्राऊंड यासारखे प्रश्न मार्गी लावले. ह्या भागामध्ये पाणी चार ते पाच दिवसांनी येत होतं. तोच विचार करून मी महानगरपालिकेत गेल्यानंतर पहिल्या दिवसापासून पाठपुरावा करून आठशे एम एमची लाईन राजीव गांधी संपवेल ते संतोषनगर पंपिंग स्टेशनपर्यंत ही लाईन टाकून घेतली आणि पाणी प्रश्न मिटवलेला आहे. आत्ता नियोजन नसल्यामुळे हे पाणी वेळेत लोकांना मिळत नाही आहे आणि इथून पुढे मी त्याच प्रश्नावर अजून काम करेल आणि या भागात अजून सुधारणा करण्याचा प्रयत्न करेन.